मुलीचे पण पेपर चालू आहेत. आता अजून एक पेपर राहिला आहे. आज सुट्टी तिला. उद्याच पेपर झाला की मग संपले बोर्डाचे पेपर. आणि माझ्यासाठी लवकर उठायचं, डबा करायचं, तिची पण धावपळ होती. आईला त्यांना काही मी कोणालाही सांगितलेलं नाही. ही माझी पहिल्यापासूनची सवय की मी कधीच कुणाला त्रास व्हावा आणि उगाच त्यांची धावपळ व्हावी म्हणून मी कुणालाही सांगत नाही, कधीच सांगत नाही. नंतर कळल्यानंतर मात्र भरपूर बोलणे खाते मी सगळ्यांची. पण माझ्या तोंडाने तर मी कुणालाच सांगत नाही मला हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे, मला व्हायचं आहे किंवा मी आता हॉस्पिटलला चालली. हे पहिल्यापासूनचा माझा स्वभावच आहे की आपल्यामुळंच समोरच्यांना त्रास नको.
आत्ता थोडीशी शतपावली करावी म्हणून थोडंसं बाहेर भटकंतीला आले. आणि खूप छान हॉस्पिटल आहे बघा. आतमध्ये आल्यानंतर डाव्या बाजूला छान अशी प्रसन्न गणपतीची मूर्ती आहे. इकडे बसण्यासाठी सोय आहे. डाव्या बाजूला इकडे रिसेप्शन आहे आणि उजव्या बाजूला मेडिकल आहे. आणि डाव्या बाजूला जो जिना दिसतोय तिथून असं वरती जावं लागतं. आत्ता खरं.
नमस्कार मंडळी, आज पाच दिवस झाले ते ॲडमिट आहे आणि थोडासा फेरफटका मारावा म्हणून खाली आले. इतकं बोर झाले, कधी घरी जाईन असं झाले. सिस्टरांनी औषधं लिहून दिलीत तर ते मेडिकलमध्ये घ्यायला यावं लागतं. खाली हे मेडिकल आहे. तर आता ते औषधं घेईपर्यंत म्हटलं चला थोडंसं शतपावली करूया आतल्या आत का होईना. तब्येत सध्या बरी आहे. आयर्नची पण कमतरता आहे, त्यामुळे पुढचे आता सलाईन वगैरे औषधं चालू केलेली आहेत. कधी डिस्चार्ज मिळतोय माहीत नाही. खूप आता आराम करायची तर सवय नाही आहे. कधी एकदा घरी जाते असं झाले. सुपरवायझरांचा आनंद ॲग्रोच्या सकाळीच कॉल आलेला. वीस तारीख दिली त्यांनी पक्ष्यांसाठी, पण त्यांना सांगितलं आता मीच ॲडमिट आहे, माहीत नाही. जर शेडची तयारी नाही झाली तर अचानकपणे तुम्हाला पक्ष्यांची जी तारीख दिली ती कॅन्सल पण करावी लागेल. आवरून नाही झालं शेड तर, कारण मला खूप विकनेस आहे, आरामाची गरज आहे. होईन तेवढं दमादमाने का होईना शेड आवरायचं आहे. सगळी ओढ तिकडंच लागलेली आहे, पण काय डिस्चार्ज मिळाला नाही.